नमस्कार मंडळी, कसे आहात? चला, आज बनवायचं आहे मस्तपैकी किसलेल्या मुळ्याची भाजी. हा बघू शकताय, मुळा छान किसून घेतलेला आहे. धुतला मस्त अगोदर आणि घेतलेला आहे किसून. आणि टाकायचं आहे फोडणीमध्ये ठेचा, फोडणी द्यायची आपली कांद्याची, कोथिंबीर टाकू वाटलं तर टोमॅटो, कारण माझा आहे शिल्लक अगोदरच्या भाजीला चिरलेला. तेल टाकून घेऊया. जिऱ्याची फोडणी द्यायची. छान लागते अशी करून बघायची एखाद्या वेळेस. मस्त किसून घेतलेला आहे, भरलाय कुंडा. कढीपत्ता टाकते. वा, कांदा, लसणाची फोडणी दिली तरी चालते, त्याला जे आवडते ते दोन्हीने पण छान होते. भाजून घेऊया छान. ठेचा पण टाकून घेऊया. आपल्या आवडीनुसार टाकायचं, किती तिखट लागते ते. चांगला भाजू द्यायचा तेलामध्ये. थोडंसं टाकून घेते. त्याचा मिरचीचा कच्चापणा राहायला नको, छान भाजून तळून घ्यायचं आपलं तेलामध्ये. मस्त लगेच होते भाजी. म्हणजे आपण काय मुळा खातोच कच्चा. तेच ज्याला लसूणाची फोडणी द्यायची ना, लसणाची पण फोडणी छान लागते. चला म्हटलं कांद्याची द्यावा, तर आता राहील शिल्लक तर टोमॅटो टाकते. वा, आणि हळद टाकायची.
आणि जर भाजी शिल्लक राहिली तर ह्याचं आपण पराठे केले तरी चालतात. छान बघू शकता, छान भाजलं. तर टाकून घेऊया, असं टाकते. हा हा अरे भरपूर झाले की. असं दिसतंय छान. तर मी मी टाकते. आणि राहिलेली कोथिंबीर. हिरव्या मिरचीमुळे ठसका लागायला लागला. आता मिठाचं जेवढं पाणी सुटतंय की नाही तेवढ्या तर शिज शिजते आपली भाजी. अशी मस्तपैकी करायची वेगळी काहीतरी आणि खायची. शिल्लक राहिली तर छान पराठे पण करायचे. वा, बघू शकताय किती छान दिसतंय, पोह्यासारखं दिसतंय लांबून. <laughs> ते आहे आपली मस्तपैकी मुळ्याची भाजी. एवढी तर कोथिंबीर का ठेवायची. चला, मस्त छान घमघमाट सुटलेला आहे. आपली पाच मिनिटात ही भाजी तयारी होईल. अशी केली मी छानपैकी चविष्ट चवदार मुळ्याची भाजी. मुळ्यांच्या पानाची पण भाजी करतात ती पण वेगळी छान लागते, ती पण एकदा करून दाखवते. तर आज केलेली आहे किसलेल्या मुळ्याची भाजी. चला, इसी बात पे धन्यवाद.